ज्यांना जास्त मसाल्याचे पदार्थ चालत नाही, ज्यांना ॲसिडिटी होते, जळजळ होते, अशासाठी खास ही रेसिपी. बघा तरी मिसळपावची रेसिपी. आज मी करते मिसळ. हे बघा किती छान मोड आलेत, अगदी मोठे मोठे. तर दिवाळीचं खाऊन कंटाळा आला असेल ना तुम्हाला पण, तर चला मग आपण बनवूया आज मिसळ. त्याच्यासाठी आता मी कुकरमध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यात जिरे टाकते. जिरे तडतडले, कढीपत्ता टाकते. कढीपत्ता झाला, आता कांदा टाकते. कांदा लालसर झाला मी आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो टाकते. आता आपला कांदा लाल झाला आहे. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्ट, थोडा हिंग, हे परतून घ्यायचं. याचा कच्चापणा गेला तर मग टोमॅटो टाकायचा. बघा छान आता आलं लसूण पेस्टचा छान सुगंध येतोय. आता याच्यात आपण टोमॅटो टाकूया. ते छान परतून घेऊ टोमॅटो पण. तर टोमॅटो लवकर व्हावा म्हणून आपण मीठ टाकून घेऊया थोडं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ना 2 चमचे बेसन भाजून घ्यायचं. बेसन भाजल्यामुळे काय तर उसळीला छान दाटसरपणा येतो, टेस्ट पण खूप छान येते. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे बेसन. आता बेसन भाजताना बघा सुगंध किती छान येतोय आलं लसणाचा पेस्टचा. ते छान असं भाजून झालं ना की आपल्याला याच्यामध्ये मग मसाले टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. छान भाजून होते आता हे. ते भाजून झालं आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी फोडणीला कोथिंबीर पण टाकूया. त्यात हळद टाकू, हळद टाकून घेऊया. 2 चमचे धने पावडर, 1 चमचा काश्मीरी तिखट, 2 चमचे तिखट, 1 चमचा गरम मसाला. आता हे छान एकत्र करून घेऊया. तर मसाले जळू नये म्हणून आपण थोडं पाणी टाकूया त्याच्यात. त्यात उसळ टाकून परतून घेऊ. हे बघा, मटकी टाकून घेतली. मटकी टाकून परतायचा. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा मालवणी मसाला टाकायचा. मालवणी मसाला ना टेस्ट खूप छान येते. एकदा तुम्ही करून बघा या पद्धतीने. 1 चमचा टाकतो अंदाजाने. एक छोटा 1 चमचा टाकून घेतला. त्याच्यात थोडं पाणी टाकून थोडंसं झाकून ठेवू. नंतर परत आता 2 ग्लास पाणी टाकून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकून शिजवून घेऊ आपण उसळ. एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप म्हणजे खूप छान होते. आता आपण 2 शिट्ट्या काढून घेऊया. कोथिंबीर पण टाकली थोडी, तर 2 शिट्ट्या काढून घेऊ आपण. हे बघा, अशा प्रकारे आपली मिसळ तयार. किती छान झाली बघा, अगदी लाल बुंद, अगदी मस्त. त्याच्यात कोथिंबीर टाकून घेतली. आता हे काढून घेऊ आपण. बघा किती छान झाली आणि टेस्टी पण तेवढीच, छान सुगंध येतोय. आता काढून दाखवते मी, काढून घेऊया आता आपण. अशा प्रकारे आपली मिसळ, हे बघा मिसळ तयार झाली. आता सर्व करूया आपण. चला तर मग या मिसळपाव खायला आमच्याबरोबर. माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, प्रेस बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. Thank you.